आज आमच्या आश्रमशाळेमध्ये GS आणि LRची निवडणुका झाल्या व त्यामध्ये आमचं काम होतं पोलीस म्हणून आम्ही शाळेची शिस्त, परत त्यांना वळीतून सोडणे, मुलांना शिस्त कशी लावावी हे सांगणे आणि परत पोलिसांचं काम कसं असतं हे आम्हाला आज कळालं यातून.
शाळेत आज मतदान प्रक्रिया राबवण्यात आली. त्या मतदान प्रक्रियेत आम्ही पोलीस म्हणून आम्ही काम केले. आम्हाला कळाले की पोलीस काका हे केवढे कष्ट करून पोलीस आपल्यासाठी काम करतात. त्यासाठी आम्हाला हे अनुभवले.
नमस्कार, माझे नाव अमोल जयवंत पांढरे. मी आता 10वी ब चा विद्यार्थी. मी GS या पदासाठी उभा राहिलेलो आहे. 3 दिवस झाले आमच्या शाळेत मतदानाची प्रक्रिया राबवली जात आहे व 2 दिवस आम्ही प्रचार केला आणि बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट आम्हाला यातून समजले. मला माहीत होते की मतदानाचा हक्क मिळतो, तर आमच्या शाळेने आम्हाला शाळेच्या वयातच आम्हाला मतदानाचा हक्क मिळवून दिला. तरी मी शाळेचे आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार. केंद्रप्रमुख साखराळे आज सद्गुरू प्राथमिक आणि माध्यमिक शाळेला भेट दिली. या ठिकाणी लोकशाही पद्धतीनं प्रत्यक्ष मतदान कक्ष उभा राहून निवडणूक प्रक्रिया राबवण्यात आली. त्यामध्ये ballot paper, control unit, ballot unit यांचा वापर करून प्रत्यक्ष मुलांनी या ठिकाणी मतदान करण्यात आले. मतदानाची एक मतदान प्रक्रिया राबवल्यामुळे मुलांना यातून प्रेरणा मिळाली आणि हे हा स्तुत्य उपक्रम आहे. संपूर्ण राज्यभर हा उपक्रम राबवावा अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी करतो आणि या शाळांना धन्यवाद देतो.
945 ब.
आज माझ्या शाळेमध्ये GS आणि LR पदासाठी शालेय निवडणुका घेण्यात आल्या. खरं तर सगळ्याच शाळेमध्ये या निवडणुका घेतल्या जातात, मात्र माझ्या शाळेमध्ये ज्या निवडणुका घेतल्या गेल्या त्याचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही आधुनिक तंत्रज्ञानाचा म्हणजे मोबाईल ॲपचा वापर करून कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिटची निर्मिती केली आणि प्रत्यक्ष मतदानाचा अनुभव विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न केला. लोकशाही लोकांच्या सहभागातून दिसावी आणि विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष मतदानाचा अनुभव घेता यावा म्हणून ह्या ॲपची आम्ही निर्मिती केली. याच्यामध्ये केंद्राध्यक्ष असेल किंवा मतदान अधिकारी असेल, पोलीस असतील, स्वयंसेवक असतील, या सगळ्यांची भूमिका आमच्या विद्यार्थ्यांनी आज चोखपणे बजावली. यामुळे प्रत्येक कर्मचारी किंवा प्रत्येक अधिकारी कशा पद्धतीने काम करतो याची विद्यार्थ्यांना जाणीव झाली आणि प्रत्यक्ष बॅलेट आणि कंट्रोल युनिटवर त्यांनी मतदान केल्यामुळं त्यांना 18 वर्षापूर्वीच शालेय जीवनामध्येच मतदान करण्याचा अनुभव घेता आला. त्यामुळे सगळेच विद्यार्थी आनंदात होते. या उपक्रमाचं आमचे महसूलचे नायब तहसीलदार, त्याचबरोबर शिक्षण विस्तार अधिकारी या सर्वांनी भेट देऊन कौतुक केलं.